नमस्कार. ज्यांना खूप कंबरदुखी आहे, अगदी खाली बसवत पण नाही, बसलं तर खूप पाय पण दुखतात आणि कंबर पण धरते, काही सोपी आसनं बघूया आपण. सुरुवात करूया, थोडं वॉर्मअप करूया. जागच्या जागेवर आपल्याला चालायचं आहे फास्ट आणि ते चालू ठेवूनच हात गोलाकार फिरवायचे. पुढून तीन चक्र करणार आहोत आपण आणि मागून तीन चक्र. सोबत पायाची हालचाल चालूच ठेवायची. मागून तीन चक्र पूर्ण झालीत की आपल्याला टाळ्या वाजवायच्यात, पायाची हालचाल चालूच ठेवायची. ही वॉर्मअप आहे. पुढे टाळी वाजवायचे, मागे टाळी वाजवायचे, पुढे टाळी वाजवायचे, मागे टाळी वाजवायचे. हे तुम्ही पाच ते दहा वेळा करू शकता. मी इथे तीन तीन वेळाच दाखवले. मग डोक्याच्या वर टाळी वाजवायची आणि मागे टाळी वाजवायची. सुरुवातीला वाजणार नाही टाळी तुमची, पण नंतर वाजेल एक दोन तीन दिवसामध्ये. आता हात घ्यायचेत कमरेवर आणि आपल्याला जागच्या जागेवर टाचा उचलायच्यात. जेवढं फास्ट करता येईल तेवढं करा. ह्याच्यानी पायाच्या पुढच्या नसा आणि मागच्या नसा दोन्ही ओढल्या जातात चांगल्या. थोडंसं पायात अंतर घ्यायचं आहे आणि दोन्ही हात समोर सरळ. कमरेतनं फक्त आपण वळतोय बघा. मागची भिंत बघायचा प्रयत्न करायचा आहे. एकदा डावीकडे सरळ, मग उजवीकडे सरळ, परत डावीकडे. हात एकदम सरळ ठेवायचेत, उजवीकडे. मागची भिंत बघायचा प्रयत्न करायचा आहे. पहिल्या दिवशी दिसणार नाही, हळूहळू सरावाने ते जमेल. आता एक हात कमरेवर आणि दुसरा हात वरच्या रेषेत सरळ, कमरेतून डावीकडे उजवीकडे. मी तीन वेळा दाखवले, तुम्ही हे जास्त वेळा करू शकता, दहा वेळासुद्धा करू शकता. यांनी कमरेला चांगला ताण मिळतो. साईडचे जे कमरेचे टायर सुटलेले असतात, जे साडी घातल्यावर बाहेर दिसतात, तेवढी सगळी चरबी वितळण्यासाठी ही एक हालचाल पुरेशी आहे. खूप वेळा करू शकता तुम्ही. बघूया पुढचा प्रकार. दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचे. एका हाताने पायाचा अंगठा पकडायचा आहे, सोबत दुसरा हात वरच्या दिशेने सरळ करायचा आहे, छताकडे नजर करायची आहे. स्लो करणार आहोत कारण कंबरदुखीसाठी बघतोय. कंबरदुखी असेल तर फास्ट करून चालणार नाही. फास्ट पण करू शकता, पण जर काही चा त्रास असेल, चक्कर येत असेल खाली बघितल्यावर वगैरे, तर फास्ट करू नका, जास्त वेळ होल्ड करायचा प्रयत्न करा. बघूया पुढचा प्रकार. आपण पाठीवर झोपून घ्यायचे आणि पहिलं आसन बघणार आहोत. दोन्ही हात सावकाश कमरेच्या खाली आपल्याला दाबून धरायचेत, म्हणजे सपोर्ट मिळतो. आणि दोन्ही पाय सावकाश वर एका रेषेत सरळ ओढायचे. हे आहे द्विपाद उत्तान पादासन. याचा कमरेवर चांगला ताण येतो, ओटीपोटावर येतो ताण आणि पायाकडचा रक्तप्रवाह पूर्ण सुधारायला मदत होते ह्याच्याने. नक्की करून बघा. जास्तीत जास्त वेळ होल्ड करायचा प्रयत्न करत जा.
पायवर उचलल्यानंतर. बघणार आहोत पुढचं आसन. द्विपाद उत्तान पादासनातलाच हा पुढचा प्रकार आहे. एकच पाय वर उचलायचा आणि तो वर होल्ड करायचा प्रयत्न करायचा आहे. दिसायला हे सोपं वाटत असेल तुम्हाला, पण द्विपाद उत्तान पादासनपेक्षा एक पाद उचलण्यामध्ये आणि होल्ड करण्यामध्ये जास्त त्रास होतो, नाही करता येत होल्ड जास्त वेळ. जर तुमचे पोटाचे स्नायू कमकुवत असतील तर तुम्हाला पाय वर होल्ड करायला नाही जमत. हळूहळू हा वेळ तुम्ही वाढवायचा प्रयत्न करा. पाय वर उचलून होल्ड करायचा कालावधी तुम्हाला वाढवला पाहिजे. मनामध्ये अंक मोजायचा सुरुवात करायची. पहिल्या दिवशी पाचपासून सुरुवात करून अगदी दहा वीसपर्यंत तुम्ही जाऊ शकता. पोटाचे मसल्स यांनी चांगले ओढले जातात आणि टाईट होतात. ज्यांना युरिन लिकेजचा वगैरे त्रास आहे ती लोकंसुद्धा हे आसनं करू शकतात. खूप चांगला रिझल्ट मिळतो ह्याच्याने. बघूया पुढचा प्रकार. हे मी आधी दाखवलेला आहे. दोन्ही पायाचे चवडे जवळ घ्यायचेत, हाताने चवडे पकडायचेत आणि कंबर जास्तीत जास्त वर उचलायचा प्रयत्न करायचा आणि होल्ड करायचे. ह्याचासुद्धा ओटीपोटावर चांगला ताण येऊन ज्यांना लघवी होते सतत किंवा युरिन लिकेज होते, शिंकल्यावर लघवी पास होते, महिलांना हा खूप त्रास असतो, त्यांनी हे आसन जरूर करा. होल्ड करायचा कालावधी जास्तीत जास्त वाढवायचा प्रयत्न करायचा. करणार आहोत पुढचं आसन. दोन्ही पाय सावकाश वर सरळ उचलायचेत आणि ओटीपोटावर आपल्याला दुमडून घ्यायचेत आणि दोन्ही हाताने दोन्ही पायाला घट्ट मिठी मारायचे. सावकाश, जर जमत असेल तरच हनुवटी, नाक, कपाळ जे जमेल ते गुडघ्याला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. नाही मान उचलली तरी चालेल. जर मान दुखी असेल तर मान न उचलता फक्त पाय दुमडून घ्यायचेत. याचा पोटावर चांगला ताण येतो. शुगरसाठी, ओटीपोट सुटलेला आहे त्यांच्यासाठी उपयोगी आहे हे आसन. आता पोटावर झोपून घ्यायचे आणि हनुवटी जमिनीला टेकलेली आहे. सावकाश एक पाय आपल्याला मागून वर उचलायचा आहे. ह्याचा कमरेवर चांगला ताण येतो. कंबरदुखीसाठी विशेष आसन आहे हे. एकदा एक पाय, मग दुसरा पाय उचलून वर होल्ड करायचा आहे. जास्तीत जास्त वेळ होल्ड करायचा प्रयत्न करा. हे तुम्ही खूप वेळा करू शकता. मनामध्ये अंक मोजायचे आहेत. करणार आहोत मकरासन. हे विश्रांतीकारक आसन आहे. दोन्ही हात दुमडून कपाळाखाली घ्यायचे आणि दोन्ही पायातला अंतर वाढवायचे. शरीर पूर्ण रिलॅक्स करून घ्यायचे. सावकाश उठून बसणार आहोत. बसायचे वज्रासनामध्ये. करणार आहोत योगमुद्रा.
दोन्ही हाताचे तळवे एकमेकात घट्ट बांधून घ्यायचेत आणि सावकाश, जेवढं सावकाश जाता येईल तेवढं सावकाश कपाळ जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. इथे सुद्धा तुम्हाला अंक मोजायचे आहेत. सावकाश आसन सोडले. करणार आहोत यातलाच पुढचा प्रकार. दोन्ही हाताच्या मुठी बेंबीच्या खाली धरायच्यात आणि पूर्ण मान खाली घालून नंतर मान एकदम सरळ वर करायचे. हे आहे मंडूकासन. याचा ओटीपोटावर, पोटावर चांगला ताण येतो. ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांच्यासाठी हे विशेष उपयोगी आसन आहे आणि कमरेच्या त्रासावर. आणखीन एक पुढचं आसन, उजवा पाय दुमडून वर उभा केलेला आहे डाव्या पायाजवळ आणि दोन्ही हात डाव्या पायाजवळ ठेवून मागची भिंत बघायचा प्रयत्न करायचा आहे. अर्धमत्स्येंद्रासन आहे हे. करणार आहोत दुसऱ्या बाजूनी. आता उजवा पाय दुमडून घेतलाय आणि डाव्या बाजूला दोन्ही हाताचे तळवे एकमेकांच्या समोर जमिनीवर टेकवायचेत. जमिनीवर तुमचे तळवे टेकले जाणार नाहीत. प्रयत्न करायचा आहे. काळजी घ्यायची, पाय सरळच ठेवायचा, मागची भिंत बघायचा प्रयत्न करायचा आहे. आव सावकाश आसन सोडणार आहोत. आता डावा गुडघा जांघेजवळ घेतलेला आहे दुमडून. उजवा पाय सरळ आहे. उजवा हात उजव्या पायाला अंगठ्याला लावायचा प्रयत्न करायचा आहे दोन्ही हातांनी आणि सावकाश डोकं गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा आहे. आता पाय बदलून घेणार आहोत. उजवा पाय आपल्याला दुमडून घ्यायचा आहे, जांघेजवळ घ्यायचे आणि दोन्ही हातांनी पाय नाही धरता आला तर जेवढा खाली जाता येईल तेवढं जायचं आहे. कपाळ गुडघ्याला नाही टेकलं तरी चालेल, प्रयत्न करायचा आहे. रोजच्या सरावाने हे आठ दिवसामध्ये तुम्हाला सहज जमून जाईल. याचा कंबरदुखीवर, सायटिकाच्या त्रासावर खूप चांगला फरक पडतो. करणार आहोत पश्चिमोत्तानासन. सावकाश सरळ उभं राहायचे. करणार आहोत वृक्षासन. दोन्ही हात एकमेकांमध्ये गुंफून घेतलेत आणि सावकाश पायाच्या टाचावर उचलायचे, चवड्यावर पूर्ण शरीराचा भार घ्यायचा आहे. सायटिकासाठी हे सुद्धा खूप महत्त्वाचं आसन आहे. ह्याच्याने पाठीच्या सगळ्या मागच्या शिरा, पायाच्या सगळ्या मागच्या शिरा पूर्ण ओढल्या जातात. सायटिकासाठी एक आणखीन महत्त्वाचं साध आसन आहे हे. दोन्ही पाय सावकाश फोल्ड करून थोडेसे घ्यायचे. जसं आपण तबला वाजवतो तशी पोझिशन असते ती. जायचे आणि सोडायचे. जसं की आपण तबला वाजवतो एखादा माणूस आणि ढोपरावर तबला घेतो. सावकाश पुढची स्थिती घेणार आहोत. दोन्ही हात कमरेला, डावीकडे वळायचे, हात गुंफूनच ठेवलेले आहेत एकमेकामध्ये, उजवीकडे वळायचे. हे बरेचदा केलेलं आहे, पण कमरेवर आलेला ताण घालवण्यासाठी हे खूप उपयुक्त आसन आहे, त्यामुळे एकदा मध्ये करून घ्यायचं. सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं आसन, दोन्ही पाय सरळ ठेवून कमरेतनं पूर्ण खाली वाकायचे आणि मग सावकाश डावा पाय वर उचलायचा आहे, दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ सरळ व्हायचे. करणार आहोत उजव्या बाजूने, कमरेतून पूर्ण खाली सरळ रेषेत खाली वाकायचे, दोन्ही हात खांद्याच्या रेषेत आणि सावकाश उजवा पाय वर उचलायचा आहे. होल्ड करायचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना सायटिकाचा त्रास आहे त्यांच्यासाठी हे वरदान आहे. तुम्ही इथे सपोर्ट घेऊ शकता भिंतीचा, जर नसेल जमत तर नक्की सपोर्ट घ्या. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा अजूनही जर केलं नसेल तर. धन्यवाद.